हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक हा जो पेपर होणार आहे त्यामधील बिल्डिंग कन्स्ट्रक्शन हा टॉपिक बघणार आहोत. त्यामधील विटा हा जो टॉपिक आहे तो आपण कव्हर करणार आहोत. जेवढे आतापर्यंत जिल्हा परिषद आणि PWD civil engineering assistant याचे जे पेपर झाले आहेत त्यामध्ये बिल्डिंग कन्स्ट्रक्शन यावर विद्यार्थी मित्रांनो खूप सारा विद्यार्थी मित्रांनो भर देण्यात आला होता. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो देखील तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो अगदी हेल्पफुल ठरणार आहे. काळजीपूर्वक बघा. व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, प्रथम वर्गातील वीट 24 तास पाण्यात ठेवली असता विटेने तिच्या वजनाच्या डॅडॅशपेक्षा जास्त पाणी शोषून घेऊ नये. First class brick should not absorb water more than dash of its own dry weight after 24 hours immersion in cold water. Right answer आहे ऑप्शन क्रमांक सी, 20%. पुढे जाऊयात. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन क्रमांक 2, विटांच्या मातीचा मुख्य घटक ॲल्युमिना हा असतो. तर हे जे विधान आहे ते अगदी बरोबर आहे. नेक्स्ट, चांगल्या विटेची दाब सहन करण्याची ताकद किमान डॅडॅश इतकी असावी. तर चार ऑप्शन आहेत, काळजीपूर्वक बघा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 105 kg per centimetre square इतकी विद्यार्थी मित्रांनो किमान ताकद असली पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 4, चांगल्या विटांच्या मातीमध्ये ॲल्युमिनाची टक्केवारी किती असते? तर ती असते ऑप्शन क्रमांक ए, 20 ते 30%. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 5, विटांचा रंग विटेच्या मातीमधील आयर्न ऑक्साईडच्या प्रमाणावर अवलंबून असतो. तर हे जे विधान आहे ते विद्यार्थी मित्रांनो बरोबर आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता जर क्वेश्चन सेट पाहिजे असेल तर आपल्याकडे 1500+ प्रश्न उपलब्ध आहेत. याची जी भाषा आहे ती आहे इंग्लिश प्लस मराठी. प्राईज आहे 249. यामध्ये हे सर्व जे सब्जेक्ट आहे ते तुम्हाला भेटणार आहे. परचेस करण्याकरिता आपण 9356256037 या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करायचा आहे. तसेच जी civil engineer assistant English लँग्वेजमध्ये आपल्याकडे 8000+ प्रश्न उपलब्ध आहेत. याची जी प्राईज आहे ती आहे 399. ज्यांनाही पाहिजे असेल त्यांनी सेम व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 6, विटेचा स्टँडर्ड साईज 19 बाय 9 बाय 9 असतो. तर हे जे विधान आहे ते बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 7, विटांसाठीच्या साच्याची मापे विटेंच्या मापा डॅडॅश ठेवली जातात. तर कशी ठेवली जातात? मापांपेक्षा जास्त ठेवली जातात. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 8, विटा तयार करण्यासाठी वातावरणात पसरून ठेवलेली माती चांगली असते. तर हे जे विधान आहे ते बरोबर आहे. नेक्स्ट, विटांच्या मातीमध्ये जास्त प्रमाणात सिलिका म्हणजेच वाळू वापरल्यास विटा कमी ताकदीच्या व ठिसूळ होतात. तर हे जे विधान आहे ते बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 10, विटा तयार करण्यासाठी माती, पाणी व इतर घटक मिसळण्याच्या प्रक्रियेला डॅडॅश म्हणतात. तर राईट आन्सर आहे त्याला माती मळणे किंवा क्निडिंग ही प्रोसेस म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 11, 1 घनमीटर वीट कामासाठी आवश्यक विटांची संख्या किती?
तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी 500. तुम्ही एका विटाची साईज जर बघितली असेल, बरोबर, मी तुम्हाला दिली व त्याला काय करा, 1 मीटर क्यूब म्हणजे त्याला तुम्ही काय करा, मीटरमध्ये कन्वर्ट करा आणि त्याला डिवाईड करा, तुम्हाला 500 हा आकडा भेटून जाईल. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 12, चांगल्या अग्निरोधक विटा म्हणजेच रिफ्रॅक्टरी ब्रिक्स उच्च तापमानाला टिकून राहतात. Good fire resisting bricks are able to withstand high temperature. तर हे जे विधान आहे ते बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 13, विटा बंद भट्टीत भाजण्यासाठी प्रक्रिया डॅश तासात पूर्ण होते. राईट आन्सर आहे 24 तासात पूर्ण होते. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 14, सामान्यतः विटेचा फ्रॉक डॅश पृष्ठभागावर ठेवतात. तर तो वरच्या पृष्ठभागावर ठेवला जातो. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 15, विटा भट्टीत भाजल्यानंतर थंड होऊन भट्टीतून काढण्यासाठी किती दिवस थांबावे लागते? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी 12 दिवस. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 16, विटा डॅश तापमानाला भाजल्या जातात. राईट आन्सर आहे 1000 ते 1200 डिग्री सेल्सिअस या तापमानाला भाजल्या जातात. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 17, विटा साच्यातून काढताना त्यावर केलेल्या ओळखीच्या खुणेला काय म्हणतात? तर त्याला ऑप्शन क्रमांक बी फ्रॉग असे म्हटले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तसेच आपणाला जर Question Bank पाहिजे असेल तर या क्रमांकावर तुम्ही व्हॉट्सअप करून द्या. तसेच आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.